नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या दैनंदिन जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी korean भाषेत कशा सांगायच्या हे एका मजेदार पद्धतीने शिकणार आहोत. सकाळी आपण जी न्याहारी करतो तिला korean मध्ये छिक्सा म्हणतात. मी सकाळी न्याहारी करतो हे korean मध्ये छो नून छिक्साल हेयो असे बोलले जाते. दररोज कामावर जाण्याची क्रिया इल हा र ग दा या नावाने ओळखली जाते. मी दररोज कामावर जातो हे korean मध्ये छो नून म इल इल हा र गयो असे सांगता येईल. दिवसभराच्या कामानंतर घरी परतण्याला korean मध्ये जीवगदा म्हणतात. संध्याकाळी मी घरी परततो हे वाक्य छो नून छो न्योगये जीवगयो असे बनेल. दिवसभराच्या धावपळीनंतर आराम करणे खूप महत्वाचे आहे, ज्याला korean मध्ये श्विदा म्हणतात. मी घरी आल्यावर थोडा वेळ आराम करतो हे छो नून जीवे वासश्वियो असे बोलतात. रात्रीची झोप हे आपल्या दिनक्रमाचे शेवटचे महत्वाचे पाऊल आहे. korean मध्ये त्याला चामदा म्हणतात. मी रात्री अकरा वाजता झोपतो हे चोनून चॉन्योग ए यॉल सीए चामगोयो असे व्यक्त होते. तर मित्रांनो, आज आपण दैनंदिन जीवनातील काही सोपे पण महत्वाचे korean शब्द शिकलो. यापुढेही असेच शिकत राहा.